Lai bhari Lai bhari Sangamneri लय भारी, लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई, गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई, खेळून दमलेत सारी. लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी, लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी. लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी, लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई, गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई, खेळून दमलेत सारी. लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी.
येणार आहे तेवढा मिटवतो. आता मी येत होतो, कशाला धक्के देत येते माझ्या?
मला नऊवारी जिंकायला जायचं होतं.
मग कडाने तुला चालता नाही आलं का?
आता तुमच्या मागं मागच यावं लागेल ना मला. नमस्कार. इथे जमलेल्या माझ्या रसिक मायबापाओ आणि माझ्या माता भगिनींनो, तुम्ही मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वप्रथम Lai Bhari Sangamneri व आमच्या टीमच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करते.
नमस्कार, मी गोकुळ भाऊजी. लयभारी संगमनेरी हा खेळ पैठणीचा सहकार महर्षी सांस्कृतिक ग्रुप आपला होम मिनिस्टर आम्ही घेऊन येत आहोत. इंदिरानगर महिला मंडळ, मसोबा महाराज महिला मंडळ, मावलाई माता महिला मंडळ, संगमेश्वर महिला मंडळ, शिवगणेश महिला मंडळ, गार्गी महिला मंडळ आयोजित नवरात्र उत्सव लयभारी संगमनेरी हा खेळ पैठणीचा. प्रश्न असा आहे, आत्ता यूट्यूबवर लहान मुलांचं गाजलेलं गाणं कोणतं? सांगा उत्तर. भगवान गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव काय? नाव सांग परत सांग.
सिद्धार्थ. सिद्धार्थ.
उत्तर एकदम बरोबर दिलंय. तुमच्या ओळखीची मॅडम, बोला बरं, तिचं नाव सांगा ना.
नाव नाही तुला?
ए बाई,
ऐकायला येतं का? बैरी वाटत.
असता अगं नाव सांग तुझं नाव.
ईश्वरी.
अरे वा, नाव तरी सांगितलं, मला वाटलं हिला बोलता बोलताच कार्यक्रम संपल जातो काय आता मुखी असली तर मग. बरं, तू इथं कशाला आली?
मला पण पैठणी जिंकायची.
पैठणी जिंकायला इथं स्पर्धा आहे आणि ती स्पर्धा जी खेळल आणि जी महिलेचा नंबर येईल तिसं तू आली तोंड घेऊन लागली टिपऱ्या बाजू तर मला पैठणी जिंकायची.
मी पण खेळल, मी पण जिंकल.
तू खेळशील का?
हो.
ठीक आहे, चालेल. तर तुला असं काय येतं का तुला आम्ही त्या स्पर्धेमध्ये घेऊ शकतो का? काही येतं का तुला?
मला सगळं येतं.
हिला
सगळं म्हणजे काय? सगळं जेवता येतं?
सगळं.
जेवता येतं का?
हो.
स्वयंपाक करता येतो का? आण बरं 2 चपात्या बनवून द्या बाईच्या घरून. होय,
स्वयंपाक नाही येत.
स्वयंपाक येत नाही, मला सगळं येतं. खरंच काय काय येतं सांग.
मला डान्स येतो.
तुला डान्स येतो?
Lai Bhari Lai Bhari Sangamneri लई भारी, Lai Bhari Lai Bhari Sangamneri लई भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई, गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई, खेळून दमलेत सारी. Lai Bhari Lai Bhari Sangamneri लई भारी, Lai Bhari Lai Bhari Sangamneri लई भारी.
प्रश्न असा होता, आदरणीय बाळासाहेब थोरात यांना पब्लिकनं पाडलेलं नवीन तिसरं नाव काय मॅडम?
जलनायक.
भारी Lai Bhari Sangamneri लई भारी, Lai Bhari Lai Bhari Sangamneri लई भारी.
समजून घेणार का?
हा.
बर सांगते ऐका.
हा.
गेलो तिथं कार्यक्रमाला, तिथं जेवायला लय भारी दिलं.
बर.
आता यात काय झालं
पेशंट अवघड दिसतोय मला तर. आजाराचं बोल बाई तू.
ते सांगते, आजार कसा झाला तो.
हा बोल.
तिथं गेले, बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या मस्त कडक कडक.
हा. हा.
आता ऐकायचंय का तिकडच बोलाल का पाहायचंय?
तू बघतो भुकत राय, भुकत राय. हा. हम्म.
आता मी बुकायला एक तर काय म्हणले जनावरांचा डॉक्टर नाही, मी बुकते का आता?
हम्म.
बुकते. ऐका, तवा ती बाजरीची भाकर खाताने दाढ लय दुखली माझी.
हा.
अगोदरच एवढं मोठं होल पडलं होत, त्यात बसलं ना भाकर जाऊन,
हा. अजून काय होतंय?
ती काढा ना तेवढी.
आकर. आ आ आ कर.
हे काय आहे?
तुला काय काय आजार आहे ते मला सांग.
याच्या आधी काय होणार आहे?
तुझं काय दुखत आहे?
दाढ.
ताड दुखत आहे ना, मग आकर. आकर, फक्त आकर, आकर, हा आकर. अरे आकर आहे माझ्या आई. हा
हे काय आहे?
दोन जंतू निघाले, आकर.
काय झाले?
दोन जंतू निघाले, आकर.
पोटातून जंतू,
हम्म
बरं आहे, हॅलो,
दाढ दुखत
हम्म
आणि जंतू.
हम्म हम्म हम्म
थांबा, तुम्ही ना जंतू पोटातून काढतात ना, दातातून काढत्या ना?
हम्म हम्म.
थांबा, मला जरा खेळ बघू द्या.
कोणता?
आल्यास तुमच्या का पाहायला.
हा मग आता एक काम कर, मी तुला जी चिठ्ठी लिहून देतो त्या गोळ्या घे आणि उद्या परत ये.
बरं बरं.
ठीक आहे, गोळ्या टायमावर घ्या. पुढील स्पर्धेसाठी मी आता लगेच पुढच्या स्पर्धेला सुरुवात करीत आहे.
Lai Bhari Sangamneri लय भारी, लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. खेळून दमलेत सारी. लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी.
इकडे ताई, खरंच सांग, तुला मनातल्या मनात वाटत होतं ना आता नऊवारी आपली?
हा हा, वाटत होत, वाटत होत.
इकडे पाहून बोल. आता तू जाऊ शकते. या इकडे वहिनी, पुढे या. या वहिनीने जिंकलेली आहे. टाळ्या वाजवा जोरात. नऊवारी.
भारी लय भारी संगमनेरी लय भारी, लय भारी लय भारी संगमनेरी लय भारी.
तुम्ही सगळ्यांच्या नजरेतून वाचशाल तर मुलांच्या नजरेतून नाही वाचणार. आता तुम्ही आहे सासरला जायचंय.
आवाजाकडे लक्ष ठेवायचं, त्यांच्या उडीकडे नाही लक्ष ठेवायचं, आवाजाकडे लक्ष ठेवायचं.
हा हा,
ते काय बोल.
बर का, आता तुम्ही आई सासरला जायचंय. माहेरी, माहेरी, सासरी, माहेरी, सासरी.
आउट आहे दोघी,
या दोघी आउट जाते. ओके, रेडी. सासरी, माहेरी, सासरी, सासरी.
तोल जाऊ द्यायचा नाहीये.
सावध द्या. चला रेडी, पुन्हा माहेरी, सासरी, माहेरी, सासरी, माहेरी, सासरी.
आउट आहे त्या.
लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. खेळून दमलेत सारी. लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. खेळून दमलेत सारी. लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. खेळून दमलेत सारी. लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी, लई भारी लई भारी संगमनेरी लई भारी. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. गोकुळ भाऊजी.
Lai Bhari Sangamneri हे गोकुळ रहाणे आणि वंदना रहाणे, रहाणे अक्का संपूर्ण यांच्या परिवाराने खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खूप महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्या. खरं तर एक खूप चांगलं मनोरंजन झालं आणि आमची मुलं किती हुशार आहे ते बघितलं तुम्ही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मुलांना येत होतं. खूप छान असा कार्यक्रम झाला. मी तुमचे मनापासून आभार मानते. नवरात्र उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. गोकुळ भाऊजी वंदनाताई पैठणीसाठी भलतीच घाई. खेळून दमलेत सारी.